दोन. माऊली, कोणती व्हेरायटी? किती कॅरेट आणले होते आज?
आज एकशे सव्वीस.
काय भाव मिळाला आज पॅलेडिन व्हेरायटीला? कुठून कुठपर्यंत भाव आहे?
सातशे ते साडेआठशे रुपये.
मग साडेआठशे कमी आहे का आज? रिवर्स आहे ना माल?
माल आहे नऊशे साडे नऊशे.
धन्यवाद दादा. पॅलेडिन व्हेरायटी तिथं पहिला का दुसरा तोडा?
नाही नाही, शेवटी.
शेवट तोडा.
शेवटचा तोडा.
चार महिने झाले.
नवा मालाला भाव आहे. गावाचं नाव, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव शांताराम नामदेव विंचू.
हां. गाव?
वडगाव तुम्हाला.
धन्यवाद. हा किती गेला?
आठशे.
आठशे. सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, भरता वांगे. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? आज जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, भरता वांगे. Six hundred rupees, six zero zero. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
सातशे रुपये.
सातशे. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचं गॅलन वांगे, भरता वांगे माल पाहू शकता.
ए भाऊ, ए, कोण आहे हो, कोण आहे?
सहाशे ऐंशी रुपये कॅरेट, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट.
किती झाड आहे? चला.
सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, लांबडी वांगे. सहाशे चाळीस रुपये कॅरेट लांबडी वांगे. सहाशे साठ रुपये कॅरेट. कमांडर का हो दादा? सहाशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, लांबडी वांगे. सिक्स सिक्स झिरो, सहाशे साठ रुपये कॅरेट. साडेसातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता. सेवन फाईव्ह झिरो, साडेसातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका, सातशे पन्नास रुपये कॅरेट.
ते घेऊन जा.
एक हजार रुपये कॅरेट सोरठ व्हेरायटी दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता, एक हजार रुपये कॅरेट.
ते आयडिया नाही आपल्याला.
नऊशे रुपये कॅरेट गिलकी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चौदा किलो भरती. कोणाला गेलं? नऊशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलकी.
माझे कशाला?
चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, काकडी. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी.
पावणे सहाशे. कोणती शाईन आहे का बाबा? शाईन आहे. मग कोणती व्हेरायटी?
वो मेरे को नहीं पता करा.
पाचशे लेबल ठेवा जवळ. पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी फाईव्ह सेवन फाईव्ह, पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. सहाशे चाळीस रुपये कॅरेट, सहाशे चाळीस. शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे चाळीस रुपये कॅरेट. सिंड्रेला व्हेरायटी, सिंड्रेला आहे ना दादा? हां, सातशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिंड्रेला व्हेरायटी काकडी अशा प्रकारचा माल झालेला आहे. सातशे दहा रुपये कॅरेट,
काय भाव गेली हे?
सातशे दहा. दादा, सागर आहे काही? नऊशे पंचेचाळीस.
नऊ सौ पंचेचाळीस.
दस जाली कली लाव आहे. नऊशे पंचेचाळीस रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. दादा, किती तोडा आहे हो? तोडा किती आहे दादा? दुसरा तोडा आहे. चला, चांगलं.
नया चालू हो गया.
थोडी जाड बारीक मिक्स आहे. नऊशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. नऊशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पहिला तोडा मित्रांनो. काकडी नऊशे दहा रुपये कॅरेट. चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. हजार दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन झिरो वन झिरो व एक हजार दहा रुपये कॅरेट. दहा दहा, एक हजार दहा रुपये कॅरेट चायना काकडी. अकराशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी वन वन एट झिरो, अकराशे ऐंशी रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू. नमस्कार भाऊ, काय म्हणता बाकी? अकराशे ऐंशी. सातशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले आलो. सातशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले सेवन झिरो फाईव्ह, सातशे पाच.
मालकाचा फोटो घे, याला भाऊ विचार. संध्याकाळी युट्यूबला आला पाहिजे.
हा, काय भाव गेला? सातशे पाच.
हे बाई, इकडे ये का, हे बाय रे, हे बाई म्हातारी बा.
हा, सातशे पाच.
तुला लाज नाही वाटत या म्हणले भोपळे चोरी ती चौथी गाडी गेली.
एक हजार नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले वन झिरो नाईन झिरो, एक हजार नव्वद रुपये कॅरेट. एक हजार नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले त्यांच्याकडे आहे अभिषेक. एक हजार नव्वद रुपये कॅरेट. अकराशे दहा रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी माल अशा प्रकारचं कारला पाहू शकता मित्रांनो. अकराशे दहा रुपये कॅरेट. अकराशे चाळीस, अकराशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले अकराशे चाळीस रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल झालेला आहे. अकराशे चाळीस रुपये कॅरेट.
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल, तीनशे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपये कॅरेट. दुधी भोपळा तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे का दादा ही?
आम्ही तांगपूर आहे.
अमित अंकुर व्हेरायटी. किती कॅरेट आणले होते आज? पंचवीस पंचवीस कॅरेट. अमित अंकुर व्हेरायटी पाचशे सत्याहत्तर रुपये कॅरेट. अठरा नग अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
कणकोरी सिन्नर.
सिन्नर. आता परत दुसरी चक्कर उद्या का परवा? पाचशे सत्याहत्तर रुपये कॅरेट. अमित अंकुर व्हेरायटी अठरा नग. किती कॅरेट आणले आज?
हे त्रेचाळीस कॅरेट आहे.
काय भाव गेली? सहाशे पंधरा.
सहाशे पंधरा रुपये विकली.
निर्मल ना?
हा निर्मळ.
तुमचं नाव, गावाचं नाव सांगा ना.
आमचं साकुरे मी.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
नाशिक.
धन्यवाद दादा. तुमचं नाव?
संतोष बोरस्ते.
धन्यवाद. सहाशे पंधरा रुपये कॅरेट. कोणती? निर्मल.
निर्मलची.
निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, सहाशे पंधरा रुपये कॅरेट. नाही नाही ते लाजू राहिले, जाऊ द्या आता. त्यांना काय ही वरद आहे ना? आपा चांगला एकदम भारी. आठशे पंचवीस रुपये कॅरेट वरद व्हेरायटी. हा एकच आहे ना हो? थोडा कमी जास्त भाव झाला. आठशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता वरद व्हेरायटी. माऊली किती तोडा आहे हो? तिसरा तोडा. माऊली या वांग्याला थोडा थोडा कलर कमी आहे का?
थोडा कलर कमी आहे माऊली.
त्याच्यामुळं कमी भाव गेला का?
साईज आहे त्याच्यामुळे, दुसरं काही नाही.
आणि मोठी साईज आहे.
हम्म, मोठी साईज आहे ना.
नऊशे किती? अकरा.
नऊशे अकरा.
आता पुढची चक्कर कधी?
आता दोन दिवसांनी, म्हणजे परवा
एकादशीला ना का फक्त?
एखाद्या दिवशी येतो आम्ही, म्हणजे दुसऱ्या दिवसाला विकायला माल जातो ना.
हां, नऊशे अकरा रुपये कॅरेट. मेघना ना?
मॅग.
चला धन्यवाद दादा.
हा लेवल दे मामाच्या हातात. जरा लेवल तुझ्या हातात.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते वांगे? कोणती व्हेरायटी दादा? वांगे दाखवा ना थोडं आम्हाला. हे का?
मेघना मेघना.
किती तोडा आहे दादा वांग्याचा?
हा दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा. आज काय भाव मिळाला मेघनाला?
हा, मेघनाला आज जरा कमी झाले शंभर रुपये एकादशीमुळे. परवाच्या अकराशे एक रुपये विकले.
हा हा अकराशे एक रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मेघना व्हेरायटी. किती तोडा आहे दादा? चौथा तोडा.
हा,
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
ते कोकणगाव शिवापूर, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
ओके धन्यवाद. आता मग परवा आणायचं का नाही माल काय?
परवा शक्यतो शेतकऱ्यांनी आणावा माल, पण उद्या जरा कानाकाटा करावा आणायचा, कारण उद्याचा माल हा मार्केटला परवाला जाणार आहे. त्यावेळेस तो तुमचा खाला पाहिजे.
ओके
हा, फराळाचा खाण्याच्या ऐवजी वांगे खातील का लोक? एक तंगडी चालत नाही ना एकादशीला.
नाही, चला ओके धन्यवाद.
हा,
अकराशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा मेघना माल पाहू शकता.
थांबणार. रामकृष्ण हरी.
माऊली नमस्कार. इकून या तुम्ही आज. आज किती कॅरेट आणले ते वांगे?
चाळीस कॅरेट.
कोणती मेघना?
मेघना.
काय भाव मिळाला?
अकराशे एकवीस रुपये.
अकराशे एकवीस रुपये कॅरेट. आता परवा दुसरी चक्कर कधी परत?
उद्या.
उद्या परवा ना एकादशीला भाव कमी राहील ना?
हो.
गावाचं नाव सांगा.
संगमनेर सायकंडी.
तुमचं नाव?
जालिंदर गांडोळे.
धन्यवाद. अकराशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना. आजचे गावठी वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत साडेआठशे रुपयापासून ते एक हजार एक रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे साडेआठशे रुपयापासून ते एक हजार एक रुपयापर्यंत कॅरेट.
सुपर शिगरा आहे.
सुपर शिगरा हे पावसाळ्यातच चालते.
पावसाचीच व्हरायटी ना.
हां धरा.
टिपका पाहिला नाही माहिती का?
हां,
काय इकडे व्यापारी
एकशे पस्तीस रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे पस्तीस धरा.
तुम्ही भगत आहे का?
हां नमस्कार.
लय दिवसांनी नमस्कार. मी पाहतोय तुमचे व्हिडिओ, लय दिवसांनी दिसले.
ए माल एकदम पेढा आहे.
प्रत्यक्ष माल चांगला आहे.
हा
आता थोडं वल्ले मग वल्ल पाहत दकंबी.
एकदम भारी. कुठलं गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे. धन्यवाद. एकशे नव्वद रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधरा बावीस ना दादा, या बांधा ओझे. एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा बावीस व्हेरायटी. साठ नव्याण्णव व्हेरायटी दोनशे पंचेचाळीस रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पंचेचाळीस रुपये ओझं, साठ नव्याण्णव व्हेरायटी. काय भाव मागतात तुम्ही? काय भाव विकला आज? साडेतीनशे. अथर्व व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो साडेतीनशे.
दोन जाळ्या काढून दे आणि बाकी जाळ्या काढू नको, मोकार येरीच खाली सगळ्याची.
हा पाचशे आहे का? पाचशे दादा माल आहे
किती घ्यायची आहे तुला जाळ्या?
एकदम भारी. पाचशे रुपये कॅरेट. पहिला कोणती व्हेरायटी? व्हेरायटी अथर्व?
काय सांगू का मावशी, साडेचारशे लागा.
अथर्व कोणती व्हेरायटी?
बाकी लावून घे तर खाली तुम्हाला येड्यात काढते.
साडेचारशे फायनल.
कोणी खाणार नाही आई. ही पत्ती तो खराबच रहती थी, पानी में खराब.
पाचशे
वो बारिश रहता है ना, इसलिए वो खराब हो जाता है, करपा आ जाता है.
पाचशे रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
मावशी काय रे? त्याची त्याची
नऊशे रुपये कॅरेट. राधिका को दादा? नऊशे रुपये कॅरेट राधिका. राधिका. मामा, काय भाव विकली आज? दीडशे? दीडशे नाही?
नाही ना, खिडकी माल सुपर, दहा बारा राहिले भाऊ, पाय.
दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारा नग. दहा रुपये कमी का हो?